नमस्कार, मी स्वाती. Swatis Recipesमध्ये आज आपण बनवतोय कच्च्या कैरीची चटणी. कैरीचं सीझन चाललेलं आहे आणि मस्त कैऱ्या आता मार्केटमध्ये आलेल्या आहेत. तर त्यापासून आपण आज चटणी बनवूयात. ही चटणी तुम्ही 15 ते 20 दिवस स्टोअरसुद्धा करू शकता फ्रीजमध्ये. तर इथे बघू शकता आपण 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत मीडियम साईजच्या. छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेऊयात या पद्धतीने. तर आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, चटणीचं जे छोटं भांडं असतं त्यामध्ये घालून घेतलं. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा जिरं घातलेला आहे. चटणीला छान बाइंडिंग यावी यासाठी आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालतोय. तर 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट नसेल तर शेंगदाणे घातले तरी चालतील. 8 ते 10 भाजलेले शेंगदाणे घालायचे. चवीनुसार मीठ घातलंय आणि थोडंसं काळं मीठ घालूयात. काळं मिठाने चटणीला खूप छान चव येते. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. त्याच्या छोट्या छोट्या कवड्या ज्या देठं असतात ते सुद्धा आपण वापरलेले आहे. त्याच्यामध्ये खूप जास्त चव असते. 1 चमचा साखर घालायची. कैरीच्या चटणीमध्ये 1 चमचा साखर जरूर घाला. आंबट गोड तिखट चवीची चटणी बनवून तयार होईल. तर चला आता फिरून घेऊयात. पाणी न घालता ही चटणी आपण इथे वाटून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही या पद्धतीने. जेवणाच्या ताटामध्ये या पद्धतीची कैरीची चटणी जर तुम्ही बनवली तर खरंच भाजीची गरजच पडणार नाही आणि आरामात तुम्ही 1 ते 2 पोळ्या या चटणीसोबत जरूर खाऊ शकता. भाकरीसोबत सुद्धा सुंदर लागेल. वरण भातासोबत तर अप्रतिम जाईल. प्लेन वरण भात बनवला त्याच्यासोबत सुद्धा ही चटणी दिली तर जेवणाची रंगत आणखीनच वाढेल. तर या टेक्स्चरमध्ये आपण ही चटणी वाटून घेतलेली आहे. एकदम याची पेस्टसुद्धा केली नाही आणि जास्त दरदरसही ठेवलेली नाही आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. कोणत्याही एखाद्या वाडग्यामध्ये ही भरून ठेवायची. फ्रीजमध्ये 15 ते 20 दिवस ही चटणी आरामात टिकते, अजिबातही खराब होत नाही. फ्रीजच्या बाहेर ही 8 दिवस चालेल, फ्रीजमध्ये 15 दिवसाच्या वर टिकेल. तर तुम्ही फ्रीजमध्ये जरूर ठेवा, म्हणजे चटणी तुम्ही एकदम जरी असे 2 कैरीची बनवली तरी भरपूर दिवस टिकते. आता इथे चटणी बनवून तयार आहे, पण या चटणीची रंगत आणखीनच वाढावी यासाठी आपण याच्यावरती हिंग आणि मोहरीचा तडका घातलेला आहे. या तडक्यामुळे चटणीला आणखी जास्त चव येते आणि इथे चटणी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की बनवा आणि recipe ला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.